दात कुठे गेला अजून एक? आम्ही तिघं जेवायला बसलो आणि तिघांचा वेगवेगळा मेनू आहे. काकडी, मी आता टोमॅटो टोमॅटोची झाडं वरती बांधताना मला इथे काकड्या दिसल्या दोन, आणि ह्या काटेरी काकड्या छोट्या छोट्या. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आम्ही संडेला पोहोचलो Netherlands मध्ये आणि Netherlands मध्ये आल्यानंतरचा पहिला ब्लॉग आहे आफ्टर वेकेशन. मुलींचं कालपासून स्कूल सुरू झालं. काल संडेला आल्यानंतर लगेच स्कूल होतं, तर त्या थोड्याशा दमलेल्या होत्या आणि मग आम्ही रविवार आणि सोमवार छान आराम केला आणि आज व्लॉग बनवायला घेत आहे. खूप छान झाली आमची ट्रिप इंडियाची, मस्त सगळ्यांना भेटलो, जेवढे रिलेटिव्सला भेटता आलं तेवढ्यांना सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांची गाठ घेतली आणि पुन्हा आलो. तर छान सहा आठवडे आम्ही सहा आठवड्यांचा मस्त आनंद घेतला सुट्टीत. भारतीय जेवण म्हणा किंवा आईबाबाकडली सुट्टी म्हणा, पुण्यातली सुट्टी, पुण्यातले सारे रिलेटिव्ज, भाच्याचं बारसं, सगळ्यामध्ये धमाल केली, छान मजा आली. आणि आता घरी आले तर आता पुन्हा सुरू झाले रुटीन. सगळे आता स्कूलला गेले, शर्वरी शिमई बाबा पण त्यांच्या ऑफिसला गेले आणि आजी आता गेलेले आहेत आवरून, राऊंड मारून येतील, एक छान चालून येतील बाहेर सकाळी सकाळी फिरून आले की मस्त मग छान ते टी व्ही बघत बसतात थोडा वेळ, म्हणजे की त्यांचा पण टाईम जातो घरामध्ये, नाही तर मग बोर होतं ना की मुली नसतील तर. त्यामुळे सकाळी त्या मस्त आवरलं, चहा नाश्ता झाला की एक फेरफटका मारून येतात. आता साडेनऊ वाजलेले आहेत. मी पण आता सुरू करते ब्लॉगला आणि त्याचबरोबर बाकीचे सगळे कामांना. त्याआधी गार्डनमध्ये एक फेरफटका मारायचा आहे. आले आले जाऊन आलते की काय आहे कंडिशन गार्डनची, तर मस्त ग्रीन झालेलं आहे. टोमॅटोला खूप सारे टोमॅटोज लागले, तर भाज्या पण लागलेल्या आहेत, काकडी वगैरे. तर शरूच्या बाबांनी काकड्या वगैरे काढल्या होत्या मध्यंतरी आलेल्या मोठ्या मोठ्या. तर असं गार्डनचं आज खूप सारं काम आहे, कारण की जी टोमॅटोची मोठी झाडं आहे त्याला फळ लागले आणि ते खाली सगळे झोपलेत, तर त्या सगळी झाडं बांधून घ्यायची आहेत आणि पालकाचं बी आले काढायला, ते पण काढून घ्यायचे वाळलेलं, म्हणजे पुढच्या वर्षी घरचे बी टाकून पालक आपल्याला गार्डनमध्ये उगवता येईल. त्याचबरोबर आता गणपती पण येणार आहे, तर गणपतीची पण तयारी करायची आहे, क्लिनिंग वगैरे. आणि यावेळेस जास्त क्लिनिंग नव्हतं, कारण की शरूचे बाबा इथे होते Netherlands मध्ये आणि आल्यानंतर ना नाही का एक महिना किंवा दीड महिना घर बंद असलं की आल्यानंतर ना पहिलं काम असतं एक तर ग्रॉसरी आणणं आणि दुसरं म्हणजे क्लिनिंग करणं, मग सगळे कपडे धुवायला लावणं, झाडणं पुसणं. तर हे इथे असल्यामुळे यावेळेस ती एक गडबड नाही आहे, जास्त काम नाही आहे एक्स्ट्रा. त्यांनी आम्ही येण्याआधीच सगळी क्लिनिंग आणि सगळी काय तयारी करून ठेवली होती स्कूलची, मुलींची जे काही लागतं स्कूलसाठी त्यांना ब्रेड हे ते साऱ्या गोष्टी ग्रॉसरी आणून ठेवली होती. तर तो एक आराम होता आल्यानंतरनं. तर फक्त आज गार्डनचे थोडं काम करायचं आहे आणि त्याचबरोबर सुरुवात करायची आहे बाप्पाच्या आगमनाची, म्हणजे हळूहळू सगळ्या तयारीला लागता येईल. आज गार्डनचं काम केलं तर उद्या क्लिनिंगला लागेल, वरची एटिक वगैरे क्लीन करायची आहे, ते सगळ्या गोष्टी परत सगळं बाहेर काढायचे सामान. तर अशी लगबग आहे. आपले भारतीय सणवार आल्यानंतर ना एक उत्साह आपल्या अंगामध्ये संचारतो. आपण भारताच्या बाहेर जरी असलो आणि येथे आपण आपले सगळे सणवार साजरे करतो तर ती एक असतो ना की माहोल तयार होतो घरामध्ये, एक लगबग सुरू होते. तर तशी लगबग सुरू झालेली आहे. श्रावण महिना आला की सणवारांची अशी लगबग सुरू होते, एकामागे एक सण येत जातात आणि एक असं छान माहोल तयार होतो. तर चला लागूया आजच्या कामांना कामांना आणि सुरुवात करूया त्याचबरोबर आजच्या व्लॉगला. त्याचबरोबर तुम्ही आतापर्यंत दिलेल्या सगळ्या व्लॉग्सला भरभरून तुम्ही जो प्रतिसाद दिला त्यासाठी खूप खूप मनापासून मी तुमची आभारी आहे. असंच प्रेम आणि प्रतिसाद द्या. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला आता मी आलेली आहे गार्डनमध्ये, सगळा स्वयंपाक वगैरे आटोपला आणि तुम्हाला मागे दिसत असेल तर ही आपली मस्त अशी हिरवीगार अशी बाग. टोमॅटोला खूप सारे म्हणजे टोमॅटोज लागलेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे छोटे छोटे आहेत अजून. इथे कॅप्सिकमला कॅप्सिकम लागली. इकडचे टोमॅटो पिकायला लागलेत या साईडचे. हे बघा, शेपू यांनी काही काढून खाल्ली नाही त्यामुळं ती पूर्ण निबार झाली. आता हिला कट करून टाकते म्हणजे दुसरी फुटेल खालून. आणि हे टोमॅटोची झाडं पूर्ण खाली वाकलेत टोमॅटोच्या वजनाने, त्यामुळं हे साईड आज बांधायची आहे टोमॅटोची. आणि इथे पालकाचं बी आलेलं आहे काढायला, हे सुकले पालकाचं बी, तर हे पण मी आता काढून घेते पटापट. वांग्याला पण वांगे लागले ते, हे बघा, आ वांग लागले. मिरचीला मिरच्या लागल्या तिथं किती साऱ्या. शरूच्या बाबांनी पण खूप साऱ्या मिरच्या काढून नेलेल्या आहेत. अशा मिरच्या लागत आहेत अजून. इकडं पालक आहे, तो पण आज कट करून घ्यायचा आहे, मोठा झालेला आहे. तर आज गार्डनचं खूप सारं काम आहे, मी पटापट कामाला लागते आणि सगळी जी क्लिनिक आहे गार्डनची ती करून घेते, प्लस झाडं बांधून घेते. तर चला पटापट आटपून घेऊया. आता या साईडचे माझे सारे टोमॅटोची झाडे लावून झाली, वरती बांधली. खाली संपूर्ण लोळली होती ना, तर सगळे टोमॅटो खाली लोळले होते. हे बघा केवढं मोठं टोमॅटो आहे, परंतु खाली मातीला चिकटलं होतं हे सारं फळ.
तर आता मी अशा प्रकारे त्यांना आधार दिलेला आहे, काट्यांना बांधले. तर बघूया. आणि ह्याची ग्रीन चटणी खूप छान होते. ताई म्हणत होते की ग्रीन ह्याची खाऊया, तर आहे ना हे लवकर बांधलं नाही तर वजनाने खाली पडले आणि पिचकले फार रोपटे. तर हे राहिलेलं पण मी बांधून घेते. गेल्या वर्षी आम्ही असाच प्रयत्न म्हणून गार्डनिंगला सुरुवात केली आणि त्याचे छान रिझल्ट आले होते. यावर्षी यातील अर्धेच बिया मी लावले आणि बाकीचे जे टोमॅटोची झाडं आहेत, जे गेल्या वर्षी कंपोस्ट केलं होतं, खराब झालेले टोमॅटो किंवा पिकून गेलेले, आणि तेच मातीमध्ये पुन्हा रोपं उगवली आणि त्या रोपांना एवढे सारे आता टोमॅटो आलेले आहेत. हे बघून खूप खूप मस्त वाटते. ते आता मी सगळी झाडं ही बघा बांधून झालेली आहेत मागची टोमॅटोची. आता हे शेपू जो खाल्ला गेला नाही, निबार झाला आहे, तो शेपू मी आता कट करून टाकते. त्याचबरोबर काकड्यांना काकड्या आलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या कट करून घेते. तर हे बघा काकडी मी आता टोमॅटो टोमॅटोची झाडं वरती बांधताना मला इथे काकड्या दिसल्या दोन, आणि ह्या काटेरी काकड्या छोट्या छोट्या, हे बघा इथे खायला खूप टेस्टी लागतात. हे पहा, ही दुसरी काकडी.
The next morning.
आज आहे हरतालिका, त्यामुळे आज माझा उपवास आहे. हरतालिकेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हरतालिकेची पूजा करायची बाकी आहे, त्याचबरोबर आजपासून सुरुवात करायची आहे बाप्पाच्या सगळ्या तयारीची, कारण उद्या बाप्पा येणार आहे. तो खूप सकाळपासून लगबग चालू आहे, सगळी क्लिनिंग करणं, पुसून घेणं फ्लोअर वगैरे, आणि आता पूजा करायची बाकी आहे, तर पूजा पटकन आटपून घेते. आम्ही तिघं जेवायला बसलो आणि तिघांचा वेगवेगळा मेनू आहे. सॅलड आहे, आईची पोळी भाजी आहे आणि माझी खिचडी. <laughs> आमची जेवणं आटोपली दुपारची, आता वाजले पावणे एक आणि मी आता लागलेली आहे मोदकाचं सारण तयार करण्यासाठी, कारण की उद्या बाप्पा आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठी उद्या मोदक करणार उकडीचे. मी दोन्ही प्रकारचे मोदक करते, एक दिवस उकडीचे, एक दिवस तळणीचे. त्यामुळं खूप सारं सारण बनवावं लागतं आणि एकदा सारण बनवून ठेवलं की मोदक करताना असं खूप सारं काम हलकं झाले असं वाटतं. त्यामुळे आजच सारण करून ठेवणार, म्हणजे की दोन तीन दिवस आपल्याला छान मोदक करता येईल. तर आमच्याकडे पाच दिवसाचे बाप्पा असतात, त्यामुळं पाच दिवस छान मेजवानी असते. नैवेद्यामध्ये छान छान पदार्थ बनवले जातात आणि मग त्याचा आनंद घेतला जातो.
बाप्पा येतो तेव्हा खूप सारा आनंद घेऊन येतो, त्यामुळे खूप सारी लगबग चहल पहल सुरू आहे. आई आता गेलेले आहेत आराम करायला आणि मला पण अडीच वाजेपर्यंत आवरायचं आहे. अडीच वाजता मुलींना पिकअप करायचं आहे, त्यामुळं तोपर्यंत आत्ता पावणे एक ते अडीचपर्यंत हे सारण बनवून घेते. मेन टास्क हा आहे की याचं काढायचं कवच हे काढून घेते. हे नवीन अशा प्रकारे डाळी ठेवण्यासाठी मागवलेलं आहे. तर यामध्ये ना आपल्या सगळ्या डाळी बसतात. बघा इथे कप्पेत वेगवेगळे तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ अशा प्रकारे साऱ्या डाळी ठेवलेल्या आहेत. मसूर डाळ आणि कुठली डाळ काढायची असेल ना आपल्याला तर इथे बटन दाबायचं, हे प्रेस करून ठेवलं की या ट्रेमध्ये हवी तेवढी डाळ येते. असे अशा प्रकारे ऑर्गनायझर मागवले मी डाळींसाठी. छान आहे ना, म्हणजे खूप सारे डब्बे डब्बे करत बसण्यापेक्षा एकाच डब्यामध्ये हे सगळं काही बसून जाते. चला आता मी हे नारळ फोडून घेते. तर आता फराळीचं केल्यानंतर ना मी आले बाहेर थोडंसं वॉक करण्यासाठी, कारण की खूप छान वेदर आहे आणि ह्या वेदरचा मस्त असा फायदा करून घेऊया म्हटलं. एक मस्त लाँग राऊंड मारते, त्यामुळं मी इकडे चालत चालत आली आहे. आणि हा सायकलचा रूट आहे आणि हा रोड आणि मधून कार पण जाऊ शकतात, तर असा कॉमन रोड आहे हा. तर इकडे असं आम्ही वॉक करत येत असतो. तर आज मी आली आहे छान दुपारचं. या साईडला असं इकडे सगळे घर आहेत आणि इकडे असा सायकलचा आणि गाड्यांचा रोड आहे. साईडनी पाणी चाललेलं आहे. तर मस्त एक राऊंड मारते आणि त्यानंतर ना घरी जाते. कुठे जायचं तुला?
वरती
बोल. <laughs> तुझं दात कुठे गेला अजून एक?
वरती
<laughs>
पडला.
तर आता सुरुवात झालेली आहे डेकोरेशनच्या कामाला. आम यांचं पण ऑफिस आता संपलेलं आहे, संध्याकाळ झाली आहे. स्वयंपाक वगैरे सगळं काही आटपून झालं आहे आणि आ- वरती आलो आहे आम्ही. वरती दरवर्षीप्रमाणे आता सुरुवात केली आहे डेक म्हणजे हळूहळू डेकोरेशन वगैरे करू आणि काय काय करतोय ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. आज दाखवणार नाही, फक्त डेकोरेशन करणार आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं डेकोरेशन झाल्यावरती दाखवणार कसं आहे काय आहे आणि बाप्पाचं सगळा चेहरा वगैरे. तर हाच होता आमचा आजचा दिवसभराचा व्लॉग. आज सारण करून झालं, धावपळीत सगळी क्लिनिंग पण झाली, जेवढं शक्य तेवढं झालं. आता फक्त अ, कपड्यांना इस्त्री करायची आहे मुलींच्या वगैरे छान, आणि नंतर उद्या छान रेडी व्हायचं आहे. तर हा आजचा ब्लॉग इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. मला माहिती आहे तुम्ही सगळे उत्सुक असालच, आम्ही पण उत्सुक आहोत फार. तर हे चिल्ले पिल्ले पण आलेले आहेत आता.
मध्ये
हो, खेळू शकतो. तर चला, बाय बाय.